हो का बहीण भावांनो, कसं आहे, व्हिडिओ करण्यास कारण एका भावाने कमेंट टाकली की काय तुम्ही व्हिडिओ काढिता बाबा म्हातारपणाला, काय तुम्हाला व्हिडिओ येईना काढायला काय नाही. हो का आम्ही कुणाची चोरी नाही करीत, कुणाची लबाडी नाही करीत. कसं आहे, शेतकरी आम्ही, आम्ही शेतीतच काम करतो आणि काम करत करत आम्हाला जसा वेळ भेटेल तसं आम्ही व्हिडिओ काढतो. हो का रानात यायचं, आपलं शिळ्या भाकरी असो, गरम भाकरी असो, कसं का चटणी मिरची असं नका घेऊन यायचं, खायचं. हो का कुणाचं काय आम्ही घेत नाही आणि कुणाला काय आम्ही देत नाही. तुम्हाला वाटला व्हिडिओ बघा, नाही वाटला नका बघू, तसं काय नाही, पण वाईट काय कमेंट आम्हाला देऊ नका. कसं आहे हो का आम्ही व्हिडिओ काढण्याचे कारण कसं आहे, आपला टाइमपास म्हणून हातात मोबाईल घेतो, बघतो, लोकांचे व्हिडिओ बघतो, आमचं बी बघतोय. पण हो का ही मेहनत आहे ना, मेहनत ही शेतीतली मेहनत आहे. कसं आहे, सगळ्यांना हात जोडून विनंती, आम्हाला वाईट काय कमेंट करू नका आणि वाईट काय आम्हाला काय म्हणू नका, कारण आम्ही प चा दोन चार वर्ष झालं आम्ही व्हिडिओ काढतोय. वाटलं तर बघा, नाही तर नका बघू, तसं काय नाही आमचं. पण आम्ही शेतकरी तर कसं आहे, शेती करत करत आम्ही कोणाच्या चोऱ्या नाही, कोणाच्या लबाड्या नाही करीत. आणि जेवढं जाईना तेवढं आम्ही उठायचं, भाकरी खायच्या, कालून करायचं आणि रानात जायचं, काय जो गुरा जित्राबांचं तेवढं बघायचं, एवढंच आमचं आहे. कसं आहे, दोघं नवरा बायको आम्ही, लहान लहान पोरं येतं बरं का. त्याच्यामुळं काय करतो आम्ही, जेवढं का हो का आता हे कांदा आहे, ह्यो कांदा लावायला दहा बारा बाया लावल्या होत्या. काय आम्हा दोघाला एवढं का रेटन का, दहा बारा बाया लावल्या होत्या. त्यांना दहा हजार रुपये एकराने कांदा दिलता. ह्यो अर्धा एकर कांदा हो का पूर्ण हो का त्या बाया आल्यात कामाला, एवढ्या हो का आता बाया आल्यात कामाला. इथं कसं ह्या बायांना बी मी म्हणलं या मी सावडी करते तुम्हाला. मी सावडी त्यांच्यात केल्या म्हणजे काय होईल, मला थोडीशी मदत होईल, एवढंच आहे. कारण मी त्यांच्यात कामाला जाते, त्या माझ्यात कामाला येतात. आपण जेवढं होईल ना तेवढं हाताने करत राहायचं. हो का आता इकडं मका लावली, इकडं मका पेरली बघा, अजून लहान लहान मका आहे, बारीक बारीक मका आहे. आणि ह्यो कांदा आहे, ह्यो कांदा आताशी झाला, ह्यो का एक कांदा झाला, ह्यो महिन्याचा झाला कांदा, आताशी महिन्याचा कांदा झाला. हो का ह्यो, ह्याला खत पाणी हे सगळं टाकीतोय आम्ही. पण काय होतं, जे जे काय असे नावं ठेवणारे लोक आहेत ना, त्यांना म्हणा फक्त आम्हाला नावं नका ठेवू. आम्ही परिस्थिती नाजूक आहे, आम्ही काय लय मोठे जागीरदार नाही, आम्ही काम करून खाणारी माणसं आहेत आणि शेतकरी आहेत शेवटी आम्ही शेतकरी आहेत. काय होतं, शेतीत काम केलं ना सगळं आपल्याला हे काळे आहे ना, काळे आहे आपला कधी म्हणजे कष्ट वायाला जाऊन देत नाही. फुल नाही फुलाची फाकडी आपल्याला देते शेती. एवढीच माझी सांगण्याची विनंती आहे सगळ्यांना. हो का आता मी काय करते, हो काय भाकरी ना सावलीला ठेवते, शिळ्या भाकरी, हो का वाळल्या ना भाकरी तरी खावा लागतात शेतकऱ्याला. कसं असतं, वाळले चिडे असलं ना, काळ्या भाकर खाल्ली नाही, कांदा फोडून खायचा आणि भाकर एकदम भारी लागते. हो का आता बाया आल्यात कामाला, कामाला जावं लागत. खुरपाय आल्यात बाया, त्यांना ना तीनशे रुपये हाजरी आहे. आव हा यायचं ना, आले ना आले, पाण्याचा हांडा आणते.